तो इथे समोर गप्पा गप्पा मारत एक एक अशी.
प्रेम दिघे संभाजीनगरचे विखे पाटील.
ओ सफारी.
राधाकृष्ण.
हे,
प्रेम दिघे.
पाटील साहेब या या थोडा आमच्या इकडे.
हॅलो, विखे पाटील आले.
फडणवीस साहेब येऊन गेले.
या ना तुम्ही थोडं थांबा.
पवार येऊन गेले.
हॅलो.
हे जरा हातामध्ये.
संतोष.
साहेब, आपण
दिली बघा, मिळाले असेल.
धाडी काय विवाहाच्या धाडी पडल्यानंतर त्यावर वडेट्टीवार असं म्हणाले की आता भाजपची वॉशिंग मशीन सुरू झाली दिसते.
आणि अनेक जण त्या वॉशिंग मशीन मध्ये जाऊन स्वच्छ झालेले आहेत, कदाचित आता यांना ओढायचं असेल.
मला कळत नाही की इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहे ते त्यांचं काम करतायत, निपक्षपाती करतायत.
Sir, camera look.
आणि मला वाटतं की ज्यांचा कारभार स्वच्छ आहे असं वाटतं त्यांना, तर त्यांनी या चौकशीला सामोरं जाण्याचं घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण शेवटी त्या स्वायत्त संस्था आहेत, ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात आणि त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे.
गेल्या काही दिवसांपासून दिसत नाही, म्हणजे ज्या पद्धतीने त्यात काही त्रुटी आहेत का, त्या सुधारल्या जाणार आहेत का?
नाही, खरं म्हणजे वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये व्यक्तिगत मी सुद्धा फार समाधानी नाही आहे त्या अंमलबजावणी बाबतीमध्ये. म्हणून आम्ही आता नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा एक त्याच्यामध्ये सर्वांकष धोरण आणण्यासंबंधी आणि जुन्या धोरणाच्या त्रुटीमध्ये आपल्याला त्रुटी दूर करण्याबाबतीमध्ये आम्ही एक बैठक घेतलेली आहे. आता ते त्या संदर्भातलं मला वाटतं एवढ्या एक आठवडाभरामध्ये सगळ्या त्रुटी बाजूला करून हे धोरण आल्यानंतर त्याची प्रभावी अंमलबजावणी होईल असं वाटतं.
Yes.
एक प्रश्न, कुणबी नोंदींबद्दल मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसाचा विशेष ड्राईव्ह त्याच्यामध्ये होणार कसं होणार?
नाही, आता महसूल विभागाच्या वतीने आम्ही तर कालच सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची VC घेतलेली आहे. सर्वांना पुढच्या 7 दिवसामध्ये अतिशय प्रभावीपणे आवश्यक ते जेवढं मनुष्यबळ आपल्याकडे आहे, मग ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर असेल, जिल्हा परिषदेच्या स्तरावर असेल किंवा मग अंगणवाडी सेविका आहेत किंवा ज्या ज्या यंत्रणेतल्या लोकांना अंतर्भाव करता येईल त्या सर्वांनाच आपण आता त्याच्यामध्ये सामावून घ्यायचं ठरवलं आहे आणि त्यांना मानधनही आपण देतो आज. त्यामुळे मला वाटतं की ही प्रक्रिया अतिशय वेगानं पूर्ण करण्याचा शासनाचा निर्धार आहे.
तर मराठवाड्यात विशेष लक्ष दिलं जाणार आहे.
मेजर फोकस मराठवाड्यासाठीच आपण ठेवलेला आहे.
नाही, त्यातल्या काही अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतले
कारवाई दाखवलं आणि जाती चा चेक करतात वगैरे वगैरे असा आरोप होत आहे.
नाही, कसं आहे, काही ठिकाणी आरोप झाले ते जे चौकशीचे आदेश दिलेले आहेत विभागीय आयुक्तांना, परंतु मला वाटतं आता त्या सगळ्या चौकशी होत राहील, त्यांच्यावर कारवाई होईल आपण, परंतु आज तातडीनं हे दाखले उपलब्ध करून देण्याचं धोरण त्याला प्राधान्य शासनाने दिलेलं आहे.
पण त्या सॉफ्टवेअरचा एक हे आहे की आणखी सॉफ्टवेअर झाली, प्रश्नावली तयार झाली, सगळी यंत्रणा तुम्ही सज्ज केली, पण सॉफ्टवेअर आणखी गोखले इन्स्टिट्यूटमधून काही तयार झालं नाही. ते सॉफ्टवेअर शिवाय हे काम सुरू होणार नाही असं.
आणि 7 दिवसात कामही संपवायचं आहे असं त्या GR मध्ये
हां,
नाही, सॉफ्टवेअर आता करण्यासाठी फार असं विशेष तंत्रज्ञान लागत नाही.
लिहिलंय.
आता पूर्वी ती एक 10-15 वर्षापूर्वी स्थिती वेगळी होती. आता आपण त्याच्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूट आणखीन काही खाजगी लोकांनी आपलं सॉफ्टवेअरसाठी तयार केलं होतं, कारण आणि त्यात महत्त्वाचं काय आहे की उर्दू लिपी आहे, पारसी लिपी आहे, अशा जुन्या मोडी लिपी आहे, त्याचे तज्ज्ञ आता मिळाले पाहिजे. यामुळे आम्ही खाजगी स्तरावर जिथे जिथे जुनी लोकं आहेत अशा मोडी वाचणाऱ्या वाचू शकतात अशा सगळ्या लोकांना आपण त्याच्यामध्ये घेण्याबद्दलही सूचना दिलेल्या आहेत.
त्याचा काही ड्राईव्ह असा रिक्रुटमेंट किंवा काय शोधणं किंवा कंत्राटी पद्धतीने काही करणं काय असं.
पद्धतीने घेणार नाही कोणाला मी, कंत्राटी पद्धतीने कोणाला घेणार नाही, पण त्या स्थानिक लोकांची मदत हवी आपल्याला, कारण आज शासनामध्ये जी सेवेत लोक आहेत त्यांना ही लिपी वाचणार नाही, मोडी लिपी आहे, त्यामुळे ज्या ज्या जुन्या लोकांची मदत घेणं शक्य आहे. ते काही कर्मचारीच पाहिजे असं नाही आहे. आता आपल्याकडे 1965 पूर्वी याची साथ आली होती दिव्याची देवीची, तर त्याच्यामध्ये बऱ्याच लसीकरणाचा काही डाटा मिळतो.
देवीची
आता ते पूर्वी जागीरदार होते, पूर्वीच्या पोलीस पाटलांच्याकडे काही डाटा उपलब्ध होतोय आता, त्यामुळे सर्वंकष डाटा माहिती उपलब्ध करण्याचं काम सुरू आहे.
म्हणजे जीर्ण झालेल्या नोंदी शोधणं सुद्धा एक मोठं कठीण काम आहे. त्यासाठी हे सॉफ्टवेअर.
नाही, या सॉफ्टवेअरचा उपयोग ते होईल आणि प्लस माननीय जिल्हाधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की हायस्पीड स्कॅनर्स लावले पाहिजे. तर हायस्पीड स्कॅनर्स लावल्याशिवाय ते जीर्ण झालेल्या कागदाची माहिती समोर येणार नाही.
Thank you sir, thank
Thank you sir.
Thank you.
you.